नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवले आहे कारल्याची एक नवीन रेसिपी. तर इथे मी दोन कारले घेतले आहेत जे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आजूबाजूचे देठं कापून घेतले आणि लांब लांब असे कापून घेतले तरीसुद्धा चालतं. तर इथे मी थोडंसं छान दिसायला हवं म्हणून मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहे. नेहमीच सारखी चवीची भाजी खाऊन कंटाळा येतो म्हणून म्हटलं चला काहीतरी नवीन ट्राय करून बघू. तर खरंच खूप छान झाली होती आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप क्रिस्पी होतात. तर आता हे कारले मी मिठाच्या पाण्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी बुडत ठेवणार आहे, म्हणजे त्यातला जो कडवापणा आहे तो निघून जातो. पंधरा मिनिटांनंतर कारलेमधलं जे पाणी आहे ते पिळून घ्यायचं आहे. इथे मी दोघं हातांनी पिळून घेतलं आहे, पूर्ण कोरडे करून घेतले आहे. इथे मी नेहमीचे मसाले वापरले आहे, लाल तिखट पावडर, हळद पावडर, धने पावडर, गरम मसाला, जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे मसाले ह्या कारल्यांमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं कडून लावून घेतलेलं आहे. एक एक कारल्याचे जे काप आहेत त्याला लावून घेतलेलं आहे, म्हणजे सगळीकडे मसाला पसरून जाईल. आता बाकीचं सुद्धा तसंच करायचं आहे. आता याला क्रिस्पी करण्यासाठी इथे मी तांदूळचा पिठाचा वापर केलेला आहे. तांदूळचं पीठ इथे मी अर्धी वाटीपेक्षा पण कमी घेतलं आहे. दोन कारल्यांसाठी तीन ते चार चमचे तांदूळचं पीठ पुरेसं होतं. त्यामध्ये जो उरलेला मसाला होता आपण कारल्यांना लावला तोच टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून घोर तयार केलेला आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. कारल्यांना हे जे तांदूळचं पिठाचं घोर तयार केलं आहे त्याचं कोटिंग करायचं आहे. इथं मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे की नाही ते चेक केलं, तेल छान तापलेलं आहे. आता कारल्यांना असं कोटिंग करून घेतलं आहे पूर्ण आजूबाजूंनी आणि आतमधून सुद्धा पूर्ण कोटिंग केलेलं आहे. आता हे कारले तळताना आपल्याला मीडियम आचेवरच तळायचं आहे, म्हणजे आपले जे कारले आहे ते आतून छान असे शिजून जातील आणि वरून छान असे क्रिस्पी होतील. गरम तेलामध्ये टाकल्यावर त्यामध्ये खूप बुडबुडे येतील. तर कारले चार ते पाच मिनिटांसाठी तळू द्यायचे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. इथे चार ते पाच मिनिटांनंतर कारले छान तळून तयार झालेले आहे. कुरकुरीत आणि चवीला खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.